कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
उत्तर भारत देवभूमी यात्रा विशेष पर्यटन ट्रेन सुरू करण्यात येते. मंगळावर कोळीची अंडी सापडली आहेत. 2024च्या तुलनेत यावर्षी पगार कमी वाढणार आहेत. जे जे रुग्णालयाचा अमेरिकेत डंका वाजलाय. वाघ, सिंह, बिबट्याला उन्हाळ्यातही गारवा मिळणार आहे. तर धोनीसाठी 10 षटकं फलंदाजी करणं कठीणच असल्याचं स्टीफन फ्लेमिंग म्हणालाय. सर्जरीचं दुकान म्हणत मौनीला ट्रोल करण्यात आलेलं आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 1 एप्रिल, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे विशेष पर्यटन ट्रेनची. देशांतर्गत पर्यटनाला चालना देण्यासाठी Indian Railway Catering and Tourism Corporation Bharat Gaurav tourist train चालवण्यात येणार आहे. एक भारत श्रेष्ठ भारत आणि देखो अपना देश या उपक्रमाअंतर्गत ही विशेष ट्रेन उत्तर भारतातील पवित्र धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळांना जोडणारी असणार आहे. या विशेष तीर्थयात्रा ट्रेनमुळे प्रवाशांना एकाच प्रवासात हरिद्वार, ऋषिकेश, अमृतसर, वैष्णोदेवी, कटरा, मथुरा, वृंदावन आणि आग्रा यांसारख्या ठिकाणची यात्रा करण्याची संधी मिळणार आहे. ही विशेष ट्रेन 17 एप्रिल 2025 रोजी पुणे स्थानकावरनं सुटेल. याशिवाय पुणे, लोणावळा, कर्जत, कल्याण, वसई रोड, वापी, भेस्तान, बडोदरा या स्थानकांवरनं प्रवासी चढू किंवा उतरू शकणार आहेत. 750 पर्यटक या ट्रेनमधनं प्रवास करू शकतील. हा 9 रात्री 10 दिवसांचा प्रवास असणार आहे. तब्बल 5000 किलोमीटर अंतर ही ट्रेन धावणार आहे. ही ट्रेन AC non AC असणार आहे. याशिवाय पर्यटकांसाठी विशेष सुविधा IRCTC कडनं देण्यात येणार आहेत. AC non AC budget हॉटेलमध्ये मुक्काम, सकाळी चहा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचा चहा कॉफी आणि रात्रीचं जेवण असणार आहे. तसंच AC non AC वाहनांद्वारे स्थानांतरण तसंच पर्यटन, संपूर्ण प्रवासासाठी विमा कव्हर आणि IRCTCच्या टूर मॅनेजरकडनं मार्गदर्शन आदींचा समावेश यात असणार आहे. ही भारत गौरव टुरिस्ट ट्रेन प्रवाशांना सुरक्षित आणि आरामदायक तीर्थयात्रेचा अनोखा अनुभव देणार आहे. तर या टूर पॅकेजचे दरही जाहीर करण्यात आले आहेत. इकॉनॉमी क्लास स्लीपर क्लाससाठी 18,230 रुपये, कम्फर्ट क्लास थर्ड ACसाठी 33,880 रुपये, तर कम्फर्ट क्लास सेकंड ACसाठी 41,530 रुपये दर आहे. यासाठी ऑनलाईन बुकिंग प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर सुरू आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात मंगळावर सापडलेल्या कोळीच्या अंड्यांची. मंगळावरनं एक धक्कादायक चित्र समोर आलंय. नासाच्या पर्सिव्हरन्स मार्स रोव्हरनं मंगळ ग्रहाचं छायाचित्र काढलंय आणि या चित्रात मंगळावर कोळीच्या अंड्यांसारखी एक रचना दिसतेय. अमेरिकन अंतराळ संस्था नासानं म्हटलंय की या चित्रानं पर्सिव्हरन्स सायन्स टीमला आश्चर्यचकित केलंय. मंगळाच्या खडकावर मिलीमीटर आकाराचे गोल दिसतात. ही गूढ गोष्ट काय आहे, ती कशी निर्माण झाली हे शोधण्याचा प्रयत्न ही टीम करतेय. ज्या खडकावर हा विचित्र फोटो काढण्यात आलाय तो जेझोरे क्रेटरच्या काठावर which Hazel हिलच्या उतारावर आहे. इथे हलक्या लाल वाळूचा साठा आहे. मंगळावर अशी रचना का बांधली गेली आहे याचं उत्तरही नासानं दिलंय. नासाच्या म्हणण्यानुसार ज्या ठिकाणी मिलीमीटर आकाराची गडद तपकिरी गोलाकार रचना आढळली आहे त्या ठिकाणचं नाव सेंट पॉल बे असं ठेवण्यात आलेलं आहे. नासानं म्हटलंय की इथे काहीतरी घडलेलं आहे, त्यामुळे खडक त्याच्या जागेवरनं सरकलाय. मंगळावर उल्का पडल्यामुळे हा खडक तयार झाला असावा, ज्यामुळे तो खडक बाष्पीभवन होऊन त्यानंतर फोटोमध्ये दिसणाऱ्या लहान कणांमध्ये घनरूप झाला असावा. जर असं असतं तर तो खडक त्याच्या सध्याच्या स्थानकापासून खूप दूर तयार झाला असता. यावरनं मंगळावर उल्कापिंडांच्या धडकेमुळे वस्तू एका ठिकाणहून दुसऱ्या ठिकाणी कशा जातात हे स्पष्ट होऊ शकतंय. परिणामी अशा रचना तयार होतात. Which Hazel हिलवरनं हा खडक खाली कोसळला असण्याची शक्यता आहे. नासाच्या विधानावरनं हे स्पष्ट होतंय की यावर अभ्यास केला जातोय. याबद्दल अनेक नवीन माहिती बाहेर येऊ शकतात. नासा यांच्या मार्स सॅम्पल रिटर्न मोहिमेतनं खडकांचे नमुने गोळा करेल आणि पुढील अभ्यासासाठी ते पृथ्वीवर परत आणेल. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे कर्मचाऱ्यांच्या पगाराची. मार्च महिना संपलाय, 1 एप्रिलपासनं नवीन आर्थिक वर्ष सुरू होत आहे. बहुराष्ट्रीय कंपन्या, IT क्षेत्र आणि इतर कॉर्पोरेट कंपन्यांमध्ये मूल्यांकनाची प्रक्रिया सुरू होणार आहे. अशा परिस्थितीत एका अहवालानं खळबळ उडाली आहे. एका अहवालानुसार 2025 मध्ये कर्मचाऱ्यांचे पगार 2024 पेक्षा कमी वाढतील असं समोर आलंय. तसंच या अहवालात हेही सांगण्यात आलंय की यावेळी कोणत्या क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना सर्वात जास्त मजा येणार आहे. यावर्षी सर्वाधिक पगारवाढ ई कॉमर्स क्षेत्रात होणार आहे, कारण अलीकडच्या काळात डिजिटल ई कॉमर्स क्षेत्राचा वेगानं विस्तार होतोय. त्यामुळे या क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना 2025 मध्ये मजा येणार आहे, तर इतर क्षेत्रांमध्ये सामान्यपेक्षा कमी वाढ होणार आहे. अहवालानुसार 2024 मध्ये 9.6% पगारवाढ झाली होती, जी 2025 मध्ये थोडीशी घसरून 9.4 पर्यंत पोहोचण्याची अपेक्षा आहे. पण 2025 मध्ये ई कॉमर्स क्षेत्र मात्र अपवाद असेल, जे की डिजिटल विस्तारामुळे ज्यांच्या कर्मचाऱ्यांना चांगलं मूल्यांकन देऊ शकेल.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे जे जे रुग्णालयाला मिळालेल्या पुरस्काराची. जे जे रुग्णालयात झालेल्या 2 गंभीर शस्त्रक्रियांचा व्हिडिओंना बेस्ट इंटरनॅशनल व्हिडिओ ॲबस्ट्रॅक्ट पुरस्कार मिळालाय. जगभरातून निवडलेल्या 7 शस्त्रक्रियांचे व्हिडिओज जे जेच्या 2 व्हिडिओंनी एस पोडियम श्रेणीत पहिले आणि तिसरे स्थान मिळवले. यामुळे जे जेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलाय. Society of American Gastrointestinal and Endoscopic Surgeon या सर्जिकल संस्थेनं अमेरिकेतील लॉस अँजेलिस इथं वार्षिक परिषदेचं आयोजन केलं होतं. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाची. राज्यात दिवसेंदिवस तापमानात वाढ होतेय. नागरिक उन्हाळ्याच्या झळांनी हैराण झाले. त्यासोबतच प्राण्यांना सुद्धा या उन्हाळ्याच्या झळांचा त्रास होतोय. त्यामुळे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानानं प्राण्यांना दिलासा मिळावा यासाठी विविध उपाययोजना केलेल्या आहेत. उद्यानात उष्णतेपासून प्राण्यांना आराम मिळावा म्हणून पाण्याचे फवारे, फॅन, कूलर्स यांची व्यवस्था करण्यात आली आहे. वाघाच्या पिंजऱ्यात फॅन मशीन, पिण्यासाठी पाणी, तर पिंजऱ्याबाहेर एअर कूलर सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. प्राण्यांना उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी पाणवठे, वनतळी, कृत्रिम तळी तयार करण्यात आली आहे. त्यामुळे वाघ, सिंह, बिबट्या यांना तीव्र उन्हाळ्यातही गारवा मिळणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. महेंद्रसिंग धोनीनं रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूच्या विरुद्धच्या लढतीत 9व्या क्रमांकावर तर राजस्थान रॉयल्स विरुद्धच्या लढतीत 7व्या क्रमांकावर फलंदाजी केली आहे. त्यानंतर त्याच्यावर टीका होऊ लागली आहे. चेन्नई सुपर किंग्स संघाचे प्रशिक्षक स्टीफन फ्लेमिंग यांनी महेंद्रसिंग धोनीच्या दुखापतीबाबत मत व्यक्त करताना म्हटलं की धोनीच्या गुडघ्याची दुखापत अद्याप पूर्णपणे बरी झालेली नाहीये, त्यामुळे तो 10 षटकं फलंदाजी करू शकत नाही. सामन्यातील परिस्थितीनुसार धोनीचा फलंदाजी क्रम ठरवला जातोय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मौनी रॉयची. टीव्हीपासनं बॉलिवूडपर्यंतचा प्रवास करणाऱ्या मौनी रॉयनं इंडस्ट्रीत स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं. मात्र अलीकडेच ती तिच्या लुकमुळे सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरतीये. मौनी रॉयचा एक व्हिडिओ सध्या इंटरनेटवर व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये तिचा लुक पूर्वीपेक्षा वेगळा वाटत असल्यामुळे चाहत्यांमध्ये उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. काहींना तिचा स्टायलिश अंदाज आवडलाय तर काहींनी तिच्या चेहऱ्यात झालेल्या बदलांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. सर्जरीचं दुकान, चेहरा पुन्हा बदलला अशा कॉमेंट्स करत काही युजर्सनी तिला ट्रोल केलंय, तर दुसरीकडे काहींनी तिच्या सौंदर्याचं कौतुकही केलंय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.